थोरल्या दादांनी धाकट्या दादांना चारला केक. जयसिंगपुरात उल्हास पाटील यांचा वाढदिवस केला साजरा. जयसिंगपूरचा राजा गांधी रोड गणेश उत्सवाच्या व्यासपीठावर काल गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव दादा पाटील यांनी माजी आमदार उल्हास पाटील यांना केक भरवून वाढदिवस साजरा केला. शिरोळ तालुक्यातून महाविकास आघाडीमधून आमदारकीचे तिकीट मलाच मिळेल असा दावा दोन्ही दादांनी केलाय आणि आगामी विधानसभेच्या मैदानात शड्डू ठोकलाय. तालुक्यातील प्रत्येक गणेशोत्सव मंडळाची आरती आणि महाप्रसादाला ते उपस्थिती लावत आहेत. काल जयसिंगपूरचा राजा गांधी रोड गणेशोत्सवाच्या व्यासपीठावर दोन्ही दादांची आमने सामने भेट झाली. यावेळी आराध्य दैवत श्री गणेशाच्या आरतीनंतर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केक ठेवला होता. यावेळी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव दादा पाटील यांनी माजी आमदार उल्हास पाटील यांना केक भरवून वाढदिवस साजरा केला आणि त्यांचे तोंड गोड केलं. नेते राजेंद्र नांद्रेकर यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. ही सगळी चर्चा राजकारणाशी संबंधित रात्रभर सुरू राहिली. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.